कृषी उत्पन्न बाजार समित कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी उपोषण सुरू. गोरसेना या संघटनेकडून जाहीर पाठिंबा. बाजार समिती व सहकार विभागाच्या हलगर्जीपणामुळे पुसद बाजार समिती कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद साखळी उपोषण दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आले आहे. सदर कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्या घेऊन व कर्मचाऱ्यावर माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर येथे दाखल केलेल्या रिट पिटिशन वापस घेणेबाबत, कर्मचाऱ्याची न्यायालयात दाखल केलेल्या अवमानना याचिका व पदोन्नती संदर्भात निर्णय घेणेबाबत, शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या महागाई भत्त्यामध्ये सुधारणा करून महागाई भत्ता लागू करणेबाबत, स्वर्गीय संजय संभाजी हामंद रोखपाल यांना त्यांच्या मृत्यू पश्चात समितीकडे शिल्लक असलेल्या सर्व रक्कमा त्वरित देण्यात याव्यात, अशा प्रकारच्या मागण्या घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद कर्मचाऱ्यांनी बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. या बेमुदत साखळी उपोषणाला गोरसेना या सामाजिक संघटनेकडून जाहीर पाठिंबा दर्शविण्यात आला.